आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघून मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आले आहे मित्रांनो मोदी सरकारकडून. होय मित्रांनो, आता मोदी सरकार करणार आहे यंदा कांद्याची दुप्पट खरेदी, ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते आता या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. सध्या जर बघायला गेलो तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता मोदी सरकार यंदाच्या वर्षी करणार आहे कांद्याची दुप्पट खरेदी, ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या बाजारभावात येणार आहे आता रेकॉर्ड तेजी. पण यंदाच्या वर्षी असं काय घडलंय की ज्याच्यामुळे मोदी सरकार करणार आहे कांद्याची दुप्पट खरेदी, आणि जर मोदी सरकारने कांद्याची दुप्पट खरेदी केली तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला तर लाईक करतात आणि शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, बाबांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून पाठवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा अपडेटेड व्हिडिओ हा सातत्याने मिळत राहतो. आणि त्याचबरोबर जर आपण चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा ऊर्जा मिळते, प्रोत्साहन मिळते आणि शाबासकीची कुठेतरी थाप आमच्या पाठीवरती या ठिकाणी पडत असते. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून जर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता व सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकार यंदाच्या वर्षी करणार आहे कांद्याची दुप्पट खरेदी.
पण मोदी सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची दुप्पट खरेदी का करणार आहे? ॲक्च्युअली मोदी सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची खरेदी किती प्रमाणात करणार आहे आणि जर मोदी सरकारने कांद्याची खरेदी दुप्पट केली तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने सुरुवातीला काय जाहीर केलं होतं की मोदी सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची खरेदी तब्बल तीन लाख मेट्रिक टनांपर्यंत करणार होतं. पण त्याच्यानंतर काही अशा घडामोडी घडल्या आहेत की महाराष्ट्रातलं एक शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे होते व त्यासोबत आमदार राहुल अहिर होते आणि इतर जे या ठिकाणी पदसिद्ध अधिकारी होते, नामदार होते, तर हे सर्वजण काय झालं म्हणजे नाशिक बेल्टमधले जेवढे महत्त्वाचे नेते होते यांनी काय केलं, केंद्रीय कृषी मंत्र्यांसोबत त्या ठिकाणी भेटगाठ घेतली. त्यांना या ठिकाणी ॲक्च्युअल असणारी अडचण सांगितली की सध्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचं भलं करायचं असेल तर सरकारला कांदा खरेदीही वाढवावी लागेल. आणि जे केंद्रीय त्या ठिकाणी मंत्री होते त्यांनी सुद्धा आश्वासन दिले की मोदी सरकारने जे पूर्वनियोजित ठरवलं होतं की मोदी सरकार या ठिकाणी तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे, तर हे टार्गेट वाढवून आता सहा लाख मेट्रिक टनपर्यंत करण्यात येणार आहे. याचा अर्थ मोदी सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची दुप्पट खरेदी करताना दिसू शकते. जर असं घडलं तर मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होईल आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तेजी प्रदान करताना दिसेल. आणि याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो कांद्याचा बाजारभाव आपल्याला जरी जुलै महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात सुधारताना दिसला नाही तरी अपेक्षा आहे की ऑगस्ट महिन्यात तीन हजार पार आणि सप्टेंबर महिन्यात तो पाच हजार पार जाऊ शकतो. परंतु जर तरच्या या भानगडीत पडू नका. आपण ऑगस्ट महिन्यात कांद्याचा दर तीन हजाराच्या वर गेला की त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती सातत्यानं कांदा विक्री करत चला, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनल एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओ करतो मनापासून खूप खूप आभार.